नमस्कार, आपण पाहताय आणि ऐकताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील की नाही याची टांगती तलवार आजपर्यंत पण सर्वांवर, मात्र आज जो सर्वोच्च न्यायालयानं निर्णय दिला त्यानुसार या निवडणुका एकतीस जानेवारीपर्यंत पूर्णच कराव्या लागतील असं बजावत न्यायालयानं याबाबत जी पुढची सुनावणी एकवीस जानेवारीला होणार आहे होणार आहे किंवा त्यावेळेस आम्ही निकाल देऊ, त्या निकालाला अधीन राहून या निवडणुका पार पडतील असंही सांगितलं आहे. मात्र आज ही सुनावणी सुरू होण्यापूर्वीच राज्य निवडणूक आयोग आयोगानं सु सर्वोच्च न्यायालयात एक पत्र दाखल केलं आणि त्यात त्यांनी आम्ही पस्तीस ठिकाणच्या निवडणुका स्थगित करत असल्याचं पण जाहीर केलं होतं. हे पस्तीस ठिकाणामध्ये मग विदर्भातील काही जिल्ह्यातील, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड या जिल्ह्यातील काही नगरपालिका, लातूर पण जिल्ह्यातील काही नगरपालिका, तर पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर आणि पुणे जिल्ह्यातील काही नगर परिषदेच्या निवडणुकाला स्थगिती दिल्याचं निवडणूक राज्य निवडणूक आयोगानं सर्वोच्च न्यायालयात आपलं म्हणणं सादर केलं होतं. त्यानंतर तर मग आता नेमकं आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाल्यानंतर सर्वोच्च न्यायालय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत काय निर्णय देतं त्याची धाकधूक संपूर्ण महाराष्ट्रात मध्येच होती. मात्र <clears throat> दोन्ही बाजूंचं म्हणणं ऐकून घेतलं, राज्य सरकारचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर सर्वोच्च न्यायालयानं <clears throat> महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या एकतीस जानेवारीपर्यंत पूर्ण करा असा आम्हीच आदेश दिलेला आहे आणि त्या आदेशाचं तुम्ही पालन करा. यात हे जे आपल्याकडं पुढं सम पुढं समोर सुनावणी सुरू आहे त्या सुनावणीच्या याच्यातून काय निर्णय येईल तो या निवडणुकीला बंधनकारक राहील असंही त्यांनी म्हटलं आहे. मग <clears throat> आज राज्य राज्य सरकारनं जे कोर्टासमोर ॲफिडेविट दिलं होतं त्यात मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी आणि लातूर जिल्ह्यातील काही नगरपरिषदेच्या निवडणुकीला स्थगिती देत असल्याचं म्हटलं होतं. त्याचबरोबर विदर्भातील चंद्रपूर, गोंदिया, यवतमाळ, वाशिम, अमरावती या जिल्ह्यातीलही निवडणुकींना स्थगिती दिलेली असल्याचं पण त्यांनी सांगितलं. आणि पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर आणि पुणे जिल्ह्यातील काही नगरपरिषदांच्या निवडणुकीत आम्ही स्थगिती दिली असल्याचंही स्पष्ट केलेलं होतं. आता यामुळं आता निव निवडणुका निश्चितपणे पार पडणार आहेत. दोन डिसेंबरला नगर पर दोनशे शे राज्यातील दोनशे शेहेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगरपंचायती यामधील निवडणुका पार पडतील आणि मग त्याच्यानंतर तीन डिसेंबरला याचं मतमोजणी होऊन निकाल पण लागेल. परंतु काल ज्या पंचवीस नगर परिषदातील काही प्रभागातील काही स्थगिती दिलेली आहे तेथील निवडणुका नेमक्या मतदान त्यासाठी केव्हा घेणार याचंही अजून राज्य निवडणूक आयोगाचे <clears throat> प्रमुख दिनेश वाघमारे यांनी स्पष्ट केलेलं नाही. या संदर्भात हे हे जे सर्व स्थगिती आहेत त्या ज्या उमेदवारांच्या उमेदवारीवर आक्षेप होते आणि त्या आक्षेपावर परत काही जण कोर्टात गेले होते, त्या त्यांचे निकाल सव्वीस तारखेच्या संध्याकाळपर्यंत जिल्हा अधिकारी, निवडणूक अधिकारी, जिल्हा प्रशासन आणि राज्य निवडणूक आयोगाला देण्यात आलेले नव्हते आणि त्यामुळं त्या निवडणुका स्थगित करण्यात आलेल्या होत्या आणि आहेत. आता यावर निवडणूक आयोग कदाचित पुढच्या आठवड्यात काय तो निर्णय देतील असंच दिसतंय.
ह्यावेळेस दिवाळीचा आनंद द्विगुणित करण्यासाठी दोन हजार पंचवीसचा दखल दिवाळी अंक आला आहे आणि दिवाळीचा आनंद साजरा करण्यासाठी तुम्हीही दिवाळी अंक वाचू शकता. धन्यवाद.
शरीर हे नश्वर असतं हे सर्वां सर्व म्हणतात आणि वास्तव पण तेच आहे. तर या नश्वर शरीराला जेव्हा तुमचं मृत्यू होतो ते तुम्ही कुठं कुणाच्यात जाळतात, कुणाच्यात दफन करतात, <clears throat> तर या शरीराचा आपण गेल्यानंतर पुढं कुणाला तरी उपयोग व्हावा, त्या शरीर वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना त्याच्यावर अभ्यास करण्यासाठी त्यांना ते व्हावं या ह्याच्यासाठी मग देहदानाचं एक मोहीम पुढं आलेली आहे. आणि कळंब तालुक्यातील शेलगाव जहागीर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत एकत्र शिक्षक असलेले हनुमंत पडवळ, त्याच्यानंतर सुवर्णा शिंगारे, माधवी पवार आणि स्वाती जगताप हे शिक्षक एकत्रित गेल्या वर्षीपर्यंत आणि हा या वर्षाचं शैक्षणिक अभ्यास शैक्षणिक वर्ष सुरू झाल्यानंतर पण नोकरी करत होते. मात्र आता ह्या त्या चौघांची इतरत्र बदली झालेली असली तरी चौघांचा एकमेकांशी संपर्क असतो.
विविध कार्यक्रमाला ते एकत्र भेटत असतात आणि या चार शिक्षकांनी आम्ही देहदान करण्याचा निर्णय घेतला असून देहदानाविषयी त्यांनी <clears throat> आपली <clears throat> आपलं कुल म हे पत्र पण त्यांनी संबंधितकडे सादर केलेलं आहे. त्या चौघांनी जो निर्णय घेतला आहे तो स्तुत्य असाच निर्णय आहे आणि त्यांनी देहदान केलेलं आहे. त्यांनी देहदान केल्याबद्दल त्यांचं स सर्व बाजू सर्वत्रकडून अभिनंदन होत आहे. तुम्ही पण देहदान करण्याची म मनात ठाण इच्छा आणा आणि देहदानाचा संकल्प पूर्ण करा. एवढंच आपल्या अण्णा या यूट्यूबचं चॅनलचं तुम्हा सर्वांना सांगणं आहे. आता आपण इथंच थांबूया. तुम्ही आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.